गाईज, मम्मी, मी काय केलंय? तांदळाच्या पिठापासून मोदक. नमस्कार मंडळी, मी Shreya. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही विचार करत असाल की 10 दिवसांचं चॅलेंज जर कंप्लीट झालं, आता पुढे काय? तर माझी इच्छा आहे की हे चॅलेंज मी पुढे कंटिन्यू करत राहावं. I think आता मी नेक्स्ट चॅलेंज हे 20 डेजचं करावं, कारण डायरेक्टच मोठं चॅलेंज केलं तर हे तर माझ्याकडून I think होतं की नाही माहीत नाही. त्यापेक्षा मी हे चॅलेंज आता 20 डेजचं करणार आहे. म्हणजे 10 डेज झाले, असेच पुढचे 10 डेज मी त्याच्यामध्ये प्लस करते. तर हे आपलं चॅलेंज आहे 20 डेजचं ब्लॉगिंगचं. सो आजचा ब्लॉग नसून तर आज आहे रेसिपी जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मी सुद्धा बनवणार आहे, म्हणजे मी फर्स्ट टाईम बनवते. सो डायरेक्ट सांगून टाकते. तर आज मी बनवणार आहे मोमो. मोमो ही डिश मी आजपर्यंत एकदाच खाल्लेली आहे. ती एकदा दिदीने बनवली होती, एकदम अचानक बनवली होती. I think 2-3 वर्षांपूर्वी. येस, 2-3 वर्षांपूर्वी तिने बनवलेली होती. आणि ती मी तिला विचारलं, तेव्हा मला मोमो काय असतं हे माहीतच नव्हतं. मग तिला विचारलं, काय गं काय बनवती? अगे तू थांब गं मी बनवते, अगं तू थांब गं मी बनवते. अरे काय पण. मग जेव्हा बनवून झालं मग मी बघितलं की ते मोमो होते. फोटो बिटो तर सगळं पाहिलं, पण त्याची प्रक्रिया नव्हती पाहिलेली. सो खाऊनसुद्धा मला मोमोज खाऊनसुद्धा 3 वर्ष झाले, मला त्याची टेस्टसुद्धा आठवत नाही. बट मोबाईल असल्यावर त्याच्यामध्ये सगळ्या रेसिपी येत असतात, तर मग का पण आपण गप्प बसायचं. तर मी आज ट्राय करते आहे momos. Let's make momos with me, cook with Shreya. तर मोमोजचं स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे आहे कांदे, मिरच्या, गाजर. त्याच्यामध्ये त्यांनी कोबी आणि शिमला टाकलेलं आहे, पण ते 2 इंग्रेडियंट आपल्या इथे उपस्थित नसल्यामुळे आपण ते स्किप करणार आहे. सो आता मी हे 2-3 इंग्रेडियंट्स आहे ते कट करून घेते. मोमोजमध्ये आपण जे काही इंग्रेडियंट्स टाकणार आहे ते सगळे आपल्याला एकदम बारीक कट करायचे. तर इथे सगळ्या ह्या दोनच वेज होत्या आपल्याकडे, त्या कापून झालेल्या आहे फक्त. आणि इथे लसूण आणि मिरच्या, कांदा आणि गाजर झाले, बाकी ते काय आहे ते आपल्याकडे नाही आहे सध्या. तर फर्स्ट टाईमच बनवतो त्यामुळे यांची क्वांटिटी इतकी घेतली आहे, कारण फर्स्ट टाईम करायचं असलं उद्योग मोठा नाही झाला पाहिजे. तर आता आपण याच्या सगळ्यात अगोदर आता पीठ मळून ठेवायचं आहे, ते आता आपण मळू. ते आधी मळून ठेवायचं असतं, त्याला थोडं रेस्ट होऊन द्यायचं असतं, बट आता मी करते ते. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतला आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल आणि मीठ, मीठ अजून थोडंसं तेल.
आणि हे आता मळून घ्यायचं आहे. जेव्हा कधी पण आपण असं थोडंसं पीठ मळत असतो, जसं की आता याची क्वांटिटी खूप थोडी, एक वाटी पीठच आहे, तर तेव्हा पाणी खूप हळूहळू टाकावं लागतं. आणि रोजचं आपण डेली जे पीठ मळतो त्याच्यामध्ये काही एकदा टाकून दिलं का अंदाज येऊन जातो, हे छोट्याचा अंदाज राहत नाही. असं त्या दिवशी मला दीदीने सांगितलं, एक ती नवीन भाजी ट्राय करत होती, तर ते बेसन पीठ टाकून ते त्याचा गोळा असं एकदम असं कडक पीठ मळायचं होतं. मी पहिल्यांदाच एवढं टाकून दिलं की टाक पीठ टाक पाणी टाक पीठ टाक पाणी, इतकं त्याचा आम्हाला इतका त्याचा गोळा पाहिजे होता तो एवढा झाला होता. आता आता रिसेंटची बात आहे एकदम. गाईज, मम्मी मी काय केलंय? हे मैद्याचं पीठ नाहीये, हे तांदळाचं पीठ आहे. हे मैद्याचं पीठ नाहीये, हे तांदळाचं पीठ आहे.
छन से जो टूटे कोई सपना,
शिट, आता काहीच होऊ शकत नाही माझं. मला वाटलं मैदा आहे, तांदळाचं पीठ आहे. तरी म्हटलं गोळा का नाही बनत आहे? मला मोमोज खायची इच्छा होती. तांदळाच्या पिठापासून मोदक, तांदळाच्या पिठापासून मोदक. त्यासाठी मी ह्या सगळ्या भाज्या कापायच्या अगोदर हे बघून घेतलं की मैदा आहे की नाही. होता मैदा. हे तांदळाचं पीठ कसं काय झालं अचानक?
आगे स्वाद।
आता याची तांदळाची भाकरी बनवून काय चटणीसोबत खाऊ. मला आता मैद्याचं पीठ सापडलंय आणि आता मी त्याचा गोळा बनवतीये, म्हणजे त्याचं पीठ मळून घेतीये. थोडेसेच बनवायचे होते असं पण मला. आता मला ते गाणं आठवतंय, छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे.
जग सुना सुना लागे जग.
तरीच मी विचार करत होते केव्हापासून माझ्या काही गडबड कशी नाही झाली. इतक्या लवकर गिवअप करणारी मी नाही आहे. सो आता मी हे सगळं जेवढं साहित्य कापून घेतलं होतं ते रोस्ट करून घेणार आहे, म्हणजे हलकं हलकं त्यांना भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर मी इथे टाकलं आहे, तुम्हाला दिसत नसेल तर सगळ्यात अगोदर मी इथे तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यावरती टाकायचं आहे लसूण. लसूण झाला की त्याच्यामध्ये ह्या आपल्या मिरच्या कापल्या होत्या ह्या टाकणार आहे.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई।
कांदा आणि गाजर आणि याच्यात कोथिंबीर. काही बनवलं तर त्यात कोथिंबीर is mandatory. आणि याच्यामध्ये टाकायचं आता ऑरिगॅनो पावडर. आणि आता त्याच्यामध्ये मी वरतून टाकते आहे सोया सॉस.
आहा, वाव, चायनीजच्या गाण्यासारखा वास येऊ राहिला आहे. आणि आपण बनवलेल्या पिठाची अशी छोटीशी पोळी बनवून घ्यायची. माझी थोडी मोठी झाली आहे, दुसरी छोटी बनवते आता. ही अशी छोटी पोळी बनायची आणि आपण बनवलेलं स्टफिंग याच्यात भरायचं आहे. आणि गाईज, हा माझा बनवलेला उद्योग माहिती आहे का मी कोणाला टेस्ट करायला देणार आहे? ऑब्व्हियसली दीदीला. गाईज, हे बघा, जरी आपल्याला काही नाही आलं ना तर मला हे येतं. हे बघा, पहिल्यांदाच मी मोमोज बनवते, पण मी मोमोज बनवण्याचे इतके व्हिडिओ बघितलेले की मी हे फर्स्ट ट्रायमध्ये त्याच्या ह्या कळ्या किती सुंदर केले बघा. असंच आता मी दुसऱ्या दाखवते तुम्हाला कशा बनवायच्या. फर्स्ट टाईम बनवलं म्हटलं बघू अगोदर मला येते की नाही, मग तुम्हाला दाखवते. बट मला तर जमले आहे. आता तुम्हाला दाखवते मी. वाटेल का कुणाला तुम्ही पहिल्यांदा केलं हे? आता टेस्ट कशी का लागा, दिसायला सुंदर झालं पाहिजे.
Women.
So अशी दुसरी पोळी आपण छोटीशी लाटून घ्यायची. पोळी गोल आलेली पाहिजे हे मॅटर करत नाही इथं. आणि आपण बनवलेलं स्टफिंग याच्यात भरून घ्यायचं आहे. थोडंसंच भरलं आहे. आणि याचा कलर हा शेजवान सॉस कोणता टाकला आहे, सोया सॉस टाकला आहे, त्याच्यामुळे असा आला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते ती कसं बनवायचं आहे. असं घ्यायचं आहे आणि हे पहिलं मध्ये करायचं आणि कड्याचे बाजूचे हे असं करायचं, परत हे मध्ये करायचं आणि हे सुद्धा प्रेस करायचं, हे असं मध्ये करायचं आणि हे असं प्रेस करायचं. हेच फक्त रिपीट रिपीट करायचं आहे आपल्याला. सी, इतकं सोपं आहे हे. आता मी सगळे बनवून घेते. हे मध्ये टाकायचं, हे प्रेस करायचं, हे असं मध्ये टाकायचं, हे प्रेस करायचं, हे असं मध्ये टाकायचं, हे प्रेस करायचं. असा आपला छोटासा मोमोज रेडी आहे. अशा प्रकारे या सगळ्या मोमोजमध्ये स्टफिंग भरून झालं आहे. आता यांना आपण फ्राय करू. अगेन तेल टाकायचं आहे, त्याच्या आधी गॅस पेटवायचा राहिला. आपण बनवलेले हे सगळे मोमोज एक एक याच्यावरती ठेवायचं आहे. सी गाईज, आता मी या सगळ्यांना फ्राय करून घेते. आणि आपण अजून दिदीला यायला थोडा उशीर आहे, मग आपण तिची रिॲक्शनसुद्धा घेऊ. तोपर्यंत मी काय खाणार नाही. तिची आणि माझी दोघांची पण रिॲक्शन बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. येतोय का चांगला वास येतोय का?
काहीतरी तयाराचा वास येतोय, पण मग मला नाही कळत. माझं मम्मी एवढं स्ट्रॉंग नाक नाही ते गेस करते. मला कधी सरप्राईजची सवय नाही ना. <laughs>
सरप्राईज तर नाही. ठीक आहे, मग अजून 10 मिनिटात तू जरा फ्रेश होय, मग मी तुला सांगते काय.
नाही नाही, आत्ताच आत्ताच.
तोपर्यंत उघडू नको. अरे तुला थोडं जबर सब्र नाही आहे का?
जबर जबर तर बिलकुल नाही मला. सबर सोड, जबर पण नाही.
नको बघू.
मागे ना दिसत आहे त्याच्यावर काहीतरी.
हे काय?
हे काय?
हे काय? मोमोज. आई भया, डिझाईन तरीच बरी आली.
ते
मोमोज दुसरे घरात रोज मोमोज बनवते, लगेच मला वासावरून कळलं. वा ग, छान आहे विषय.
मग कधी नाही बनवत, म्हणून तर आता बनवले. त्याच्यात मी एक घोटाळा केला.
काय? पीठ चुकीचं घेतलं असेल. पीठ वापरून घेते, पीठ चुकीचं घेतलं, मला गॅरंटी.
ए, पीठ वापरून नाही घेत.
तुझ्या मुळात प्रॉब्लेम आहे.
काय मुळात? <laughs> सांग सांग, काय केलं माहितीये का? मैद्याचं पीठ घ्या, म्हणजे तांदळाचं पीठ.
तांदळाचं घेतलं म्हटलं ना, पीठच चुकीचं घेतलं असेल, मला माहिती आहे ना.
सही पकडे हैं.
मला माहिती आहे, तू पुढे माती खाऊ शकते.
जाऊ दे, आपण आता टेस्ट करू. मी त्याला मीठच टाकले.
चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
चांगलं आहे मीठ.
ठीक आहे. काय मिठाचं असं वाटत नाही एवढं खास काही.
मला माहित नाही टाकताय का नाही, पण असं मी अंदाज लावते टाकलं नाही म्हणून. चांगलं लागतंय. नेक्स्ट टाइम अजून थोडं जास्त ट्राय करू आम्ही. चलो बाय. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. अभी बाय.